नमस्कार अधिकारी मित्रांनो, अग्निपंख पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आपल्याला माहितीच आहे की या यूट्यूब चॅनलवर आपण महाराष्ट्र पोलीस विभागाबाबत माहिती घेत आहोत. त्याचबरोबर पोलीस भरतीसाठी जी काही माहिती लागेल, पेपर्स लागतील, त्याची लेक्चर्स आपण या चॅनलवरती अपलोड करत आहोत. ओके, तर यापूर्वी आपण महाराष्ट्र पोलीस विभागाबाबत माहिती भाग 1 अपलोड केलेला आहे आणि आज भाग 2 बघणार आहोत. या भाग 2 मध्ये आज काय बघणार आहोत, आपण यापूर्वी बघितलं की महाराष्ट्र राज्य पोलीस जे आहे तर त्यांचे काही विशेष पथकं आहेत. त्यापैकी आज आपण महाराष्ट्र गुप्तचर विभाग म्हणजे ज्याला आपण SID म्हणतो, त्यानंतर गुन्हे अन्वेषण विभाग म्हणजे CID, crime investigation department, ज्याचं मुख्यालय पुणे या ठिकाणी आहे, आणि दहशतवाद विरोधी पथक म्हणजेच ATS, anti terrorism squad, याबाबत आज आपण माहिती घेणार आहोत. चला तर आपण त्यांच्या ज्या अधिकृत वेबसाईट्स आहेत त्याला व्हिजिट करूया आणि यांची इन्फॉर्मेशन जी आपल्या माहितीसाठी उपयोगी ठरेल, त्याचबरोबर ज्या काही परीक्षा होतात त्यासाठी सुद्धा उपयोगी ठरेल, या दृष्टिकोनातून आज आपण ही माहिती घेऊयात. तर हे आहे महाराष्ट्र राज्याचं राज्य गुप्तचर विभाग म्हणजेच SID, state intelligence department. लक्षात ठेवायचं आहे, SIDचा लॉंग फॉर्म काय आहे तर स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंट. आता यामध्ये काय माहिती दिली आहे की महाराष्ट्राचा हा जो विभाग आहे म्हणजे SID हा महाराष्ट्र राज्यातील गुप्त माहिती संकलित करण्याचे काम करतो. भारतामध्ये वसाहतवादी सत्ता असताना 1905 मध्ये फ्रेजर आयोगाच्या शिफारसीवरून या विभागाची स्थापना करण्यात आली. म्हणजे इथं लक्षात काय ठेवायचं, म्हणजे जेव्हा इंग्रजांचं राज्य होतं आपल्यावरती, वसाहतवादी सत्ता होती, तेव्हा 1905 मध्ये फ्रेजर आयोगाच्या शिफारसीवरून या विभागाची स्थापना झालेली आहे. तेव्हा जेव्हा स्थापना झाली तेव्हा या विभागाचे नाव CID, okay, intelligence department असं होतं. म्हणजे तेव्हा काय होतं तर CID होतं. जेव्हा स्थापना झाली 1905 मध्ये तेव्हा CID होतं आणि आज याचं जे मुख्यालय आहे ते पुणे या ठिकाणी आहे. त्यानंतर 1981 मध्ये या विभागाची पुनर्रचना झाली आणि त्याचं नाव स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंट असं ठेवण्यात आलं, म्हणजेच SID. लक्षात ठेवायचं, आधी CID होतं आणि नंतर या विभागाचं जे नामकरण झालेलं आहे ते SID 1981 मध्ये, 1981, एक मिनिट, 1981 मध्ये ही त्याची पुनर्रचना झाली आणि 1905 मध्ये जेव्हा फ्रेजर आयोगाच्या शिफारशीवरून स्थापना झाली तेव्हा CID असं होतं. मग हे CID department काय करतं, सॉरी हे SID department काय करतं, तर आज हे विभाग राजकीय, संरक्षण विषयक, सांप्रदायिक, कामगार विषयक, सुरक्षेला असलेले धोके तसेच कायदा आणि सुव्यवस्थेचा जो परिणाम करणारे घटक आहे याविषयी माहिती गोळा करतं, त्याचा अभ्यास करतं, त्यानंतर ॲनालिसिस आणि प्रसार यांच्याशी निगडीत जे बाबी ते हाताळण्याचं काम हे आपलं SID department करत आहोत. तर ही माहिती आपण लक्षात ठेवायची. अजून पुढे जाऊयात आपण. जर आपण विकिपीडियावर आलो तर तीच माहिती दिलेली आहे की जो SID department आहे ती आपली गुप्तचर संस्था आहे. प्राथमिक कार्य काय तर दहशतवादाचा मुकाबला करणे, अनुप्रसार रोखणे आणि आपले जे धोरणकर्ते आहेत त्यांना सल्ला देणे. तर आणि याचे जे हेड असतात ते कोण असतात? तर गुप्तचर आयुक्त असतात. तर ही एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाची माहिती. अजून काय महत्त्वाची माहिती आहे? तर आपली जी महाराष्ट्र इंटेलिजन्स, चला तर आता आपण महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी आहे त्याबद्दल थोडीशी माहिती घेऊयात. तर महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी, ज्याला मराठीमध्ये महाराष्ट्र गुप्त वार्ता प्रबोधिनी असे म्हटलं जातं, याची जी स्थापना आहे ती ऑक्टोबर 2009 मध्ये झाली होती. लक्षात ठेवायचं, ऑक्टोबर 2009 मध्ये. ओके, आणि ती कुठे आहे? तर ती पुणे या ठिकाणी याची स्थापना झालेली आहे. आता याच्या मागचा इतिहास काय आहे? तर काय झालं होतं, 26/11चा हल्ला, म्हणजे 26/11 कधी? 2008मध्ये, 2008मध्ये 26/11चा हल्ला झाला होता, म्हणजे 26 नोव्हेंबर 2000, सॉरी 26 नोव्हेंबर. ओके, आणि काय झालं होतं तेव्हा? तर लष्कर ए तोयबा या आतंकवादी संघटनेने मुंबईवरती दहशतवादी हल्ला केला होता आणि त्यानंतर आपण ही सुरक्षेची गरज लक्षात घेऊन एका वर्षाच्या आत म्हणजे 2009 मध्ये या प्रबोधिनीची स्थापना केलेली आहे, म्हणजेच महाराष्ट्र गुप्तचर अकादमी. आणि पुण्यामध्ये कुठे तर याचं एक्झॅक्ट लोकेशन हडपसर या ठिकाणी आहे, त्यामुळे ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची. ओके, आणि ही जी MIMची स्थापना झालेली आहे, सॉरी MIAची जी स्थापना झालेली आहे, तर त्या दोन संस्थांचे विलिनीकरण करून झालेली आहे. तर त्या दोन संस्था कोणत्या? एक पुण्यातील आहे विशेष संरक्षण प्रशिक्षण केंद्र आणि मुंबईमधील विशेष शाखा प्रशिक्षण केंद्र, या दोन संस्था होत्या पूर्वीच्या, आणि त्यांचंच विलिनीकरण करून 2009 मध्ये, ऑक्टोबर 2009 मध्ये आपण या महाराष्ट्र गुप्तचर अकादमीची स्थापना केलेली आहे. तर एवढी माहिती एक्झामच्या दृष्टीने आपल्याला महत्त्वाची आहे. ओके, जर स्पेशल आपल्याला पुढे जाऊन SID साठी जर एक्झाम होणार असेल त्यावेळेस आपण अजून यामध्ये डिटेल माहिती बघूयात. आता आपण SID बद्दल इन्फॉर्मेशन बघितली. आता आपण CID म्हणजे क्राईम इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंटबद्दल माहिती घेऊयात.